Hi, my name is Doctor Krishna Gurve and I am here for Shivpuran. <clears throat> इथं शहादा इथे शिवपुराणाची कथेचं आयोजन केलेलं आहे आणि मी स्वच्छता समितीमध्ये कार्यरत आहे आणि खूप सारे टीम मेंबर्स, टीम लीडर्स इथे खूप कोऑपरेटिव्ह आहे. टीम मेंबर्स खूप चांगल्या पद्धतीने गायडन्स करता, खूप चांगले त्यांनी गटचे डिव्हिजन करून दिलेले आहे. प्रत्येक मंडप कव्हर करता, प्रत्येक मंडपातला प्रत्येक कचरा ते कव्हर करता. अशा प्रत्येक समिती ह्या खूप योग्य पद्धतीने कार्यरत आहेत आणि याच पद्धतीने आपल्याला अजून बाकीचे राहिलेले दोन दिवस सुद्धा कॉपरेटिव्हपणे काम करायचं आहे. सो प्लीज गाईज, की जे लोक कॉपरेटिव्हपणे लोक मदत करत आहे त्यांना खूप सारं थँकफुल, पण जे लोक मदत करत नाहीये त्यांनी सुद्धा मदतीचा सहभाग या ठिकाणी द्यावा, ही माझी नम्र विनंती.